पोलिसांच्या समोर देतो चिंता करू नका माझा काही वाकड करू शकणार नाही आपला बॉल बसलाय सागर बांगल्यावर काही होत नाही आम्हाला इकडे असंच बोलतो कारण का आम्ही हिंदू म्हणून हिंदूंच्या बरोबर उभा राहण्यासाठी आलोय कोणाच्या उगाच्या वाकड्यात जाण्यासाठी आलेलो नाही नितेश साहेब कार्यक्रम करून टाकला आता पोलिसां मागे लागलेत वाचवा झाल्यानंतर फोन करा विचारायला फोन करू नका झाल्यानंतर सुखरूप घरी पोहचवण्याची जबाबदारी आमच्या लोकांची असेल एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो पोलिसांच्या समोर देतो चिंता करू ना माझा काही वाकड करू शकणार नाही आपला बॉल बसलाय सागर बांगल्यावर काही होत नाही आम्हा लोकांना आम्ही असे जाऊ इकडे असंच बोलतो कारण का आम्ही हिंदू म्हणून हिंदूंच्या बरोबर उभं राहण्यासाठी आलो आहे कोणाच्या उगाच वाकड्यात जाण्यासाठी आलेलो नाही या जियाद्यांना हे जे काय हिरवे वळवळत आहेत ना त्याला सांगतो जागेवरच राह जेवढे आहेत तेवढेच राह उगाच आमच्या अंगावर आलात ना उरले चुरले पण कसे साफ करायचे ना हे पण आमच्या धर्माने आम्हाला दाखवून दिलेलं आहे हे पण धर्माने दाखवून दिलं म्हणून जाता जाता एवढंच सांगतो किती हवा भरायची ह्याला पण मर्यादा आहे का यानंतर हवा भरण्याची गरज भासली नाही पाहिजे बांधव हिंदू म्हणून तुम्ही सगळेजण आपल्या माता भगिनींना संरक्षण करणार आहेत का तुम्हाला यापुढे पुढे महेश दादा आणि नितेश खाली बारा वाजल्या शिवाय गप्प बसायचं नाही आम्ही सगळे तर सगळे जण तुमच्या सगळ्या बरोबर आहोत सरकार तुमच्या बरोबर आहे एवढाच विश्वास आजच्या निमित्ताने देतो आणि परत एकदा हिंदू जन आक्रोश मोर्चाच्या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आभार मानतो इतिहास थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका